नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर थोडंसं चेहऱ्याकडं नका लक्ष देऊ आज, का तर नुकतीच काम संपलं की मी लगेच व्हिडिओ करत आहे तुमच्यासाठी. ते सुद्धा यासाठी की इतक्या इतक्या तुमचे व्हॉट्सअप रेकॉर्डिंग आहेत आता माझ्याकडं या बॉटलबद्दल, माझ्या प्रत्येक ब्रेसलेटबद्दल, प्रत्येक कुठली गोष्ट नाही. तुम्ही सेलेनाईट प्लेट घ्या, तुम्ही पायराईटचा टॉवर घ्या, तुम्ही पहिले घेत होतात हे टॉवर घ्या, काहीही घ्या, या सगळ्यामागं मी का म्हणते माझ्या आयुष्याचा सार आहे क्रिस्टल बॉटल जरूर जवळ ठेवा. तुम्हाला खोटं वाटत असेल पण आपल्या महाराष्ट्रापेक्षा केरळ, आंध्रा, गुजरात, तामिळनाडू, केरळा या भागांमध्ये एवढ्या बॉटल जात आहेत, एवढे ब्रेसलेट जात आहेत, राशीचे ब्रेसलेटसुद्धा माझे संपत आहेत की या लोकांना जास्त ज्ञान आहे आपल्यापेक्षा सुद्धा. तर मला असं वाटतं मी कुठंतरी तुम्हाला समजून सांगायला चुकते का की क्रिस्टल का वापरावा, कसा वापरावा, याची पूर्ण माहिती प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. तुम्ही माझ्याकडनं क्रिस्टल घेता. आता सगळ्यात महत्त्वाचा, कोणताही क्रिस्टल घ्या तुम्ही अथवा ब्रेसलेट घ्या, नाहीतर आपला 520चा राजा घ्या. कुठलंही ब्रेसलेट, कोणताही क्रिस्टल हा रेकीशिवाय ऊर्जावान होत नाही, हे मी तुम्हाला सांगितलं. पण क्रिस्टलची महत्त्वाची हे काय आहे तर तुम्ही तुमच्या क्रिस्टलवर प्रेम करा. आज अनेक बायका बॉटल हातात घेऊन माझ्याशी गप्पा मारतात, म्हणजे माझ्या फोटोशी गप्पा मारतात, पण हे खरं नसतं. तुम्ही बघता माझ्या फोटोकडं, पण काम करत असतो तुमचा क्रिस्टल. तुम्ही अफर्मेशन कुणाला देत असता? क्रिस्टलला. पण तुम्हाला फक्त पुढं एक मी एक साधन आहे तुमच्या पुढं की तुम्हाला इथं मी दिसते. म्हणजे माझ्या मनात हे होतं की तुम्ही जर माझ्यावर प्रेम करता म्हणून तुम्ही माझ्याशी गप्पा मारू शकाल, तुमचा एकटेपणा कुठेतरी दूर होईल, तुम्हाला वाटेल ताई आपल्याकडे आले. या प्रकारे तुम्ही याला अफर्मेशन देता आणि बॉटल धमाकेदार काम करते की सांगूच शकत नाही मी की तुम्ही कमेंटमध्येच लिहित जा, जे मला तुम्ही व्हॉट्सअप रेकॉर्डिंग पाठवताना, तर कधीतरी माझ्यासाठी 2 मिनटं काढा की ती फक्त एक माझी शाबासकी म्हणून. आणि बॉटलबद्दल किंवा कुठल्याही क्रिस्टलबद्दल, 520च्या राजाबद्दल असू दे, नाही तर सरस्वती यंत्राबाबत असू दे, आता क्रिस्टलबाबत असू दे, तुम्ही कमेंट करा. तुम्ही कमेंट करा क्रिस्टल का काम करतो. क्रिस्टलला रेकीची एनर्जी असते. क्रिस्टलला एनर्जी असल्यामुळे, जसं मी सांगते पाण्याला एनर्जी आहे, तशीच क्रिस्टलला, प्रत्येक क्रिस्टलला एनर्जी आहे. तो आपलं सुख दुःख ऐकू शकतो.
आपलं ऐकलेलं काम तो करू शकतो किंवा त्याच्याच जोडीला मी तुम्हाला एंजल थेरपी देत असते, म्हणजे तुम्ही युनिव्हर्सशी जोडले जावा यासाठी की तुम्ही दिलेले अफर्मेशन या युनिव्हर्सकडे एंजलद्वारे पोहोचतात. याच्यावर दिला आहे तेवढ्यासाठी मी बॉटलवर एंजल नंबर, की त्याद्वारे दोन्ही तिन्ही बाजूनं तुमची कामं सक्सेस होतात. आणि तुम्हाला पण क्रिस्टलबद्दलचं ज्ञान जर जास्त नसेल तर माणूस काय करत बसतं, इकडं तिकडं शोधत बसतं, कुठंतरी चार पैसे वाचतील आणि तिथनं घेऊ असं म्हणतं. त्याचा काही एक उपयोग होणार नाही. मी परवा पण तुम्हाला सांगितलं आणि आज पण सांगते की क्रिस्टल महाग आहेत. क्रिस्टल भारतापेक्षा आपल्याकडं बाहेरच्या देशातनं जास्त प्रमाणात क्रिस्टल येतात. क्रिस्टल तयार कसा होतो? क्रिस्टल डोंगरामध्ये तयार होतो, पाण्यामध्ये तयार होतो, कुठं वीज पडून, कुठं पाण्यामुळं, ह्याच्यामुळं या मार्गानं क्रिस्टल डोंगरांमध्ये तयार होतात. तर क्रिस्टल आपल्या लाईफमध्ये आपल्याला ग्रोथ देतो, आपल्याला वेल एज्युकेशन देतो, आपल्याला जे हवं ते क्रिस्टल देतो. क्रिस्टल हिलिंगमध्ये आम्ही टॉवर वापरतो, तर कशासाठी? तर त्याचं हे टोक हे एनर्जी तुम्हाला देण्यासाठी असतं किंवा मी तुमच्या ज्या गोष्टीवर तुम्हाला देते ते माझे टॉवर किंवा त्या माझे पेन्सिल्स वेगळ्या असतात की मी ज्यांना तुम्हाला एनर्जी तुमच्या क्रिस्टलला देत असते. दुसरी गोष्ट की या क्रिस्टलमुळं तुम्हाला वास्तुदोषांपासून वाचता येतं, अनेक साऱ्या आजारांपासून वाचता येतं, म्हणून सेवन चक्रा ब्रेसलेट आहे. अनेक प्रकारचे 50, 60, 100 क्रिस्टल वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत आणि ते वेगळे वेगळं काम करत असतात. एका वेळी 10-10 ब्रेसलेट तुम्ही घातली तरी 10 जणांचं काम वेगळं आहे. जर फिरोजाचं काम वेगळं असेल तर सिट्रीनचं काम वेगळं आहे किंवा स्फटिकचं काम वेगळं आहे तर पायराडीचं काम वेगळं आहे. सगळ्या क्रिस्टलांची कामं वेगळी वेगळी आहेत. महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये, या व्हिडिओमध्ये, तर तुमचा क्रिस्टल तुम्ही कसा क्लीन करावा किंवा कसा वापरावा म्हणजे तो तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात काम करेल. सगळ्यात पहिल्यांदा क्रिस्टल इथं महादेवाची शक्ती मानलं जातं का, तर कैलास पर्वत हा एक क्रिस्टलच आहे. कसा आहे, ह्याच्यासारखाच हे दिसतो, टॉवर दिसतो तो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं क्रिस्टलमध्ये सुद्धा देवांचा देव महादेव यांनी क्रिस्टल काढले आहेत किंवा त्यांच्या शक्तीनं भक्तीनंच क्रिस्टलवर रेकी होत असते. त्याचबरोबर शिवशक्ती जे आपण लेफ्ट आणि राईट हँडमध्ये घाला सांगतो क्रिस्टल, तिथं सुद्धा शिवशक्तीच असते. जिकडं शक्ती आहे तिथं स्त्रीची जागा आहे, जिथं शिव आहे तिथं पुरुषांची जागा आहे. म्हणून लेफ्ट राईट हातामध्ये आपण क्रिस्टल घाला सांगतो. कुणा कुणाला किंवा तुम्हाला क्रिस्टल कधीतरी काहीच काम करत नाही किंवा क्रिस्टल जोरदार काम करतो असं वाटतं. कधीतरी तुम्ही जर एखाद्या दुकानामध्ये कोणी सुद्धा तिथं नाहीये अशा ठिकाणी गेलात, तुमच्या हातामध्ये ब्रेसलेट आहेत, या ठिकाणी तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी अचानक सगळ्यांना धंदा व्हायला सुरुवात होते किंवा त्या भाजीवाल्यापाशी अनेक गिराईकं येऊन उभी राहतात. असा कुणाकुणाला अनुभव आला? येस लिहा खाली की तुम्हाला खरोखर असा अनुभव आलाय की असं होतं. असं का होतं? का तर या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, म्हणजे आपल्या अवतीभोवती जमणारी जी माणसं असतात त्या निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या अंगात असतात आणि त्या आपल्या क्रिस्टलला आकर्षित करून घ्यायला आलेल्या असतात, त्याच्यावर निगेटिव्ह एनर्जी सोडायला आलेल्या असतात. हा अनुभव कुणाकुणाला आला असेल तर जरूर येस लिहा आज तुम्ही. तर आपल्या क्रिस्टल, आपला ब्रेसलेट हे आपल्याकडं येणाऱ्या निगेटिव्ह एनर्जी सगळ्या ओढून घेतं आणि त्याचं रूपांतर पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये करतं. पण त्याचं पण एक वय आहे. आपल्या पोटाला जर एकच भाकरी चालत असेल तर वर अर्धी खाऊन चालेल का? नाही चालणार. तसंच यांचं पण एक निगेटिव्ह एनर्जी खेचून घेण्याचं एक प्रमाण आहे. त्या प्रमाणामध्ये ते निगेटिव्ह एनर्जी खेचून घेणार. तुम्ही खूप वाईट ओऱ्यात गेलात म्हणजे काय, तर मी सांगत असते स्मशानभूमीमध्ये सगळीकडे तोच ओरा असतो. भले शिवांचीच जागा ती आहे पण क्रिस्टल तिथं चालत नाही, का तर तिथं खूप निगेटिव्ह एनर्जी असतात, माणसं रडत असतात, काय असतात, म्हणून तिथं क्रिस्टल घालून जायचा नाही, तिथं रेकी तुटते. आता का असं घडतं की काही जणांचे ब्रेसलेट फार लवकर तुटतात, तर माझ्या हातातले सगळे ब्रेसलेट याला 3-3 वर्ष झालेत, पण आज तागायत माझ्या हातात एकही ब्रेसलेट तुटलं नाही, ना दाजींच्या हातात तुटलं, कधीच ब्रेसलेट आमच्या घरात तुटलं नाही. एक तर तुम्ही ब्रेसलेटशी खेळत असाल, या प्रकारे इलॅस्टिक सारखं ताणून ताणून तुम्ही खेळत असाल. दुसरी गोष्ट, इतका तुमच्यावर निगेटिव्ह ओरा असेल किंवा कुणीतरी तुमच्यावर ब्लॅक मॅजिक किंवा ब्लॅक ओरा करत असेल, तुम्हाला दृष्ट लागत असेल, तुमच्याकडे निगेटिव्ह एनर्जी जास्त खेचली जात असेल, तर क्रिस्टल तुटून पडतो, म्हणजे ब्रेसलेट तुटून पडतं, बॉटल फुटून जाते. अजून काय होतं, किंवा अगदी पिरॅमिड सुद्धा लक्ष्मीचा असो, लक्ष्मी पिरॅमिड सुद्धा अतिशय लक्ष्मीला आकर्षित करण्याचं केंद्र आहे लक्ष्मी पिरॅमिड. म्हणून मी या सगळ्या गोष्टींवर जोर देत असते, का तर हे सगळं युनिव्हर्सशी जोडलेलं आहे. आता किती निगेटिव्ह एनर्जी खेचू शकतात तुमचे क्रिस्टल असो, 520 राजा असो, ब्रेसलेट असो, काही असो, तर त्याची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढीच. तर तुम्हाला ह्याला वेळोवेळी क्लीन केलं पाहिजे. तर क्लीन केलं पाहिजे म्हणजे काय, तर पाण्यानं धुतलं पाहिजे असा अर्थ नाही. मी 520 राजा जेव्हा तुम्हाला रिचार्ज रेकी देते तेव्हा तुम्हाला मी काय सांगते, पुसून घ्या, गंगाजलानं पुसून घ्या. पण गंगाजल किंवा रोज वॉटर ते सुद्धा आजकाल ते काही पवित्र नाहीये, पण एक आपलं नाही तर टॅप वॉटर असं बोलावं लागतं, का तर तसेच दुनिया आपल्याकडे आता जे मिळतं अवेलेबल आहे ते. पण खरं क्रिस्टलचं जर तुम्हाला रिचार्ज करायचं असेल किंवा क्लीन करायचं असेल तर ह्याची सगळ्यात चांगली पद्धत आहे क्रिस्टल क्लीन करायची, ती म्हणजे सेलेनाइट प्लेट. मी ही सेलेनाइट प्लेट आत्ता का आणली दिवाळीच्या वेळी, का तर ह्याच्यावर लक्ष्मीचे पाऊल आहेत, ह्याच्यावर आपल्या हिंदू संस्कृतीची शुभचिन्ह आहेत आणि खाली ही सेलेनाइट प्लेट आहे. ही प्लेट प्रत्येक क्रिस्टलला चार्ज करते, रेकी नाही करत, चार्ज करते. म्हणजे जी पॉवर मी तुम्हाला वर्षभर दिली असेल त्या पॉवरला मेंटेन करते किंवा दिवसभरात आलेल्या निगेटिव्ह ऊर्जा सगळ्या घालवून टाकते आणि पॉझिटिव्ह ऊर्जेने तुमच्याकडे भरभरून येते. म्हणून मी ही प्लेट तयार केलेली आहे किंवा असा बाऊल आहे. पण हा सेलेनाइटचा बाऊल हा महाग पडतो, पण आम्ही जर आता रोज रेकी करतो, रोज हिलिंग करतो, तर आम्हाला ते घेणं भाग पडतं. म्हणून आम्ही काय करतो, रात्री झोपताना आमचे क्रिस्टल असू देत, नाहीतर तुम्हाला रेकी केलेले टॉवर असू देत, पेन्सिल असू देत, सगळं याच्यामध्ये ठेवतो आणि झोपून जातो. का तर सेलेनाइट क्रिस्टलचं काम आहे आपले सगळे क्रिस्टल क्लीन करणं, चार्ज करणं. सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टल आहे हा सेलेनाइट. तर हा तुमचे सगळे ब्रेसलेट सगळं क्लीन करतो. म्हणून मी सांगते तुम्हाला की हे घ्या, म्हणजे याचा तुम्हाला डबल वापर होईल. हिंदू संस्कृतीतली सगळी चिन्ह याच्यावर आहेत. कोंडून ठेवण्यापेक्षा ह्याला मी तेवढ्यासाठी बॉक्सला सुद्धा तुम्हाला खर्च केला आहे की याच्यावर फक्त तुम्ही तुमची सगळी ब्रेसलेट ठेवत जा आणि वरून साधारण असं झाकण घालत जा, क्रिस्टल ठेवत जा, 520 राजा ठेवत जा, सगळं ठेवत जा, सगळं सावकाशपणे. तर क्रिस्टल तुम्हाला का काम करत नाही कधी कधी, तर एवढा निगेटिव्ह ओरा तुमच्यापाशी असतो की तो क्रिस्टल 520चा गुंडाळलेला जेंट्सच्या अक्षरशः काळामिट्ट झालेला खिशात सुद्धा मी बघितला आहे, त्याच्यावरच तंबाखू असती, त्याच्यावरच सगळं असतं. क्रिस्टलशी बोलल्याशिवाय, क्रिस्टलवर प्रेम केल्याशिवाय, क्रिस्टलला अफर्मेशन दिल्याशिवाय क्रिस्टल काम करत नाही. रेकीमध्ये मी तुम्ही मला सांगितलेले अफर्मेशन देत असते किंवा जो क्रिस्टल ज्याच्यावर काम करतो, आता फिरोजा आला तर तुम्हाला नेम फेम पाहिजे, मी त्यासाठी त्याच्यावर रेकी करत असते. त्यामुळे माझ्याकडनं ते पॉवरफुल होऊन तुमच्याकडे जात असतात. पण त्याच्यानंतर न चुकता, जसं जेवण चुकत नाही, जसं पाणी पिणं चुकत नाही, तसंच क्रिस्टलला अफर्मेशन देणं चुकायचं नाही. क्रिस्टलशी बोलायचं ते सुद्धा पॉझिटिव्ह भाषेमध्ये की हे झालं आहे. बॉटलला सुद्धा तुम्ही बोलायचं पॉझिटिव्हमध्ये की तुमचं घर बांधून झालं आहे, सगळ्यांना पाठ झालेलं आहे काय बोलायचं ते. पण बॉटलमध्ये काय येतं? क्रिस्टल अँड वॉटर दोन्ही एका ठिकाणी येतं. त्यामुळं with angel number, with 7 chakra सगळं एकत्र आहे बॉटलमध्ये, म्हणून बॉटल जास्त प्रमाणात काम करते, क्रिस्टल जास्त प्रमाणात काम करतो. तर हे लक्षात घ्या सगळ्यांनी, कुणाला जर फायदा होत नसेल तर की क्रिस्टलला तुम्ही रिचार्ज रेकी ज्या महिन्याला मी सांगितली आहे, जितक्या महिन्यांना रिचार्ज रेकी घ्या सांगितले, सेलेनाइट प्लेटला कधीच रेकी घ्यावी लागत नाही, कारण ती सगळ्यांना चार्ज करत असते. पण हिची पण एक कॅपॅसिटी आहे. तुम्ही वर्षभर याच्यावर जर निगेटिव्ह ओरा आणून ठेवत गेला, ठेवत गेला, ठेवत गेला तर हिचा पण ओरा कधीतरी संपणार आहे. आपल्याकडं काही एवढा मोठा सेलेनाइटचा पत्थर नाहीये, तर एवढीशी आपली प्लेट आहे, त्यामुळं तिचा पण ओरा कधी ना कधी खराब होणार आहे. पण दर वर्षाला बदलायची गरज नाही. जवळजवळ सर्वसाधारण माणसाला 2 ते 3 वर्ष ही सेलेनाइट प्लेट चालेल. काही चार्ज करत राहणार ती, काही होणार नाही. ह्याला काही तुम्हाला करायची गरज नाहीये. फक्त एकतर सनलाईट म्हणजे सूर्याच्या प्रकाशात तुम्ही ठेवू शकता किंवा फुल मून, सगळ्यात चांगली पौर्णिमा, पौर्णिमेला आपले क्रिस्टल ह्याच्यावर ठेवून किंवा सुटे सुटे ठेवून काचेच्या बाउलमध्ये ठेवून तुम्ही चंद्राचा प्रकाश जर ह्याला देत राहिलात तर हा चार्ज होत राहतो, होत राहतो, होत राहतो. 3 ते 4 वर्ष सुद्धा सेलेनाइट प्लेट तुम्हाला जाऊ शकते. 3 ते 4 वर्ष तुम्हाला हा सुद्धा काम करतो आणि पायराईट सुद्धा काम करतो. क्रिस्टल फुटतो कधी? तुमचा ओरा जास्त खराब झाल्यावर, तुमच्या बॉटलवर दुसऱ्याची वाईट नजर पडल्यावर, ती एवढी वाईट नजर असते की क्रिस्टल पण त्याच्यात 11-11 क्रिस्टल, क्रिस्टलला काही होत नाही, बॉटलवरची फुटते. म्हणजे क्रिस्टल इथं संरक्षण करतो तुमचं, तो रेकीचं काम सोडत नाही, पण तुमच्याकडनं ज्या आलेल्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या काच फोडतात. क्रिस्टल नाही कुणाचे फुटत आहे. तुमचे ज्यांचे ज्यांचं येत आहे सांगणं, ते सगळेजण हेच सांगतात, ताई क्रिस्टल चांगले आहेत, बॉटल फुटली. म्हणजे ती जी वाईट ऊर्जा असती तो क्रिस्टल वरती ढकलतो आणि काच फुटती आणि तुमच्यावर येणाऱ्या वाईट एनर्जी किंवा वाईट घटना या बॉटल घेती आणि बॉटल फुटती, क्रिस्टल चांगले राहतात. हा त्याच्या मागचा हेतू आहे. त्यामुळं ब्रेसलेट असो, क्रिस्टल असो, अंगठ्या असो, काहीही असो, हे एक एनर्जीचा सोर्स आहे मोठा. क्रिस्टल हा सांगूच शकत नाही मी तुम्हा लोकांना, कधी पटेल ते पटेल, पण क्रिस्टल हा एक जिवंत देव आहे आपल्याबरोबर असं समजलं तरी एक ओरा आहे आपल्याबरोबर की तो आपल्याला प्रोटेक्ट करत असतो. प्रत्येक क्रिस्टलचं काम वेगळं आहे. तर मला आता तुम्हाला एवढं सांगायचं होतं की प्रत्येक क्रिस्टलला कमांड द्या, प्रत्येक क्रिस्टलला अफर्मेशन द्या, प्रत्येक क्रिस्टलवर प्रेम करा आणि प्रत्येकानं आपले क्रिस्टल हे सेलेनाईट प्लेटवर ठेवा. हा बाऊल आहे माझा, ही तुमच्याकडं प्लेट असेल ह्याच्यावर ठेवा. हे बाऊलसुद्धा तुम्हाला मिळतील, याची किंमत थोडीशी जास्त असते, माझ्याकडे आत्ता तरी नाही आहेत, आपल्याला कोणाला हवा असेल तेव्हा आपण बघू. पण सेलेनाईट प्लेट ही आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी एक जादू आहे क्रिस्टल चार्ज करायला. क्रिस्टल रात्री झोपताना घालू नका पिंक क्रिस्टल सोडून. पिंक क्रिस्टल जे पती पत्नीच्या प्रेमासाठी जे ब्रेसलेट पिंक आहे ते सोडून कोणताही क्रिस्टल अंगावर ठेवू नका. रात्री सगळे क्रिस्टल काढा आणि सेलेनाईट प्लेटवर ठेवा आणि सकाळी चार्ज आंघोळ झाल्यावर ते घाला. कोण तुम्हाला सांगत असेल मिठाच्या पाण्यात धुवा, कोण काय नाही, क्रिस्टलला असं काहीही करता येत नाही. क्रिस्टलला फक्त युनिव्हर्सनं दिलेल्याच गोष्टी, रेकी युनिव्हर्सनं दिलेली आहे. तुम्ही झरण्याचं पाणी असतं त्यात धुवू शकता, जे युनिव्हर्समधनं पाणी येतं. नद्या अपवित्र करत आहोत, समुद्र अपवित्र करत आहोत आपण, त्यामुळं जो झरा वाहतो त्याच्या खाली खळखळून तुम्ही धुवू शकता, पण तिथं आपण रोज पोचू शकत नाही. म्हणून सेलेनाईट प्लेट ही युनिव्हर्सनंच दिलेली आहे, युनिव्हर्समधलाच तो एक क्रिस्टलचा राजा आहे, म्हणून त्याच्यावर ठेवून तुमचे क्रिस्टल, तुमचे ब्रेसलेट चार्ज करा. क्रिस्टल तुम्ही ताणून, ब्रेसलेट तुम्ही ताणून ताणून तुमच्याकडनं तुटलं, हा तुमचा दोष आहे. तुम्ही नवीन ह्याच्यामध्ये ओवू शकता, परत गंगाजलमध्ये धुवू शकता आणि सेलेनाईट प्लेटवर ठेवू शकता किंवा देवापुढं ठेवू शकता, परत घालू शकता. पण आत्ता काही नाही, मी साधं बोलते आणि खटदिशी जर माझ्या हातातला क्रिस्टल तुटला तर तो क्रिस्टल, ते ब्रेसलेट परत वापरायचं नाही. सेवन चक्रा ब्रेसलेट हे आपल्या सेवन चक्रावर कायमस्वरूपी काम करत असतं, त्यामुळं सेवन चक्रा ब्रेसलेट सुद्धा जर तुमच्या आजारपणातनं तुम्हाला मुक्ती हवी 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 असं असेल तर तुम्ही 6 महिन्याला बदलत जा. जास्त आजारी असाल तर, तुम्ही चांगले असाल तर तुम्ही 1 वर्षानं बदलत जा. आपल्याला प्रत्येक गोष्ट ही कुठलीच जगामध्ये आपणच आलेलो नाहीये कायमस्वरूपी, तर तुम्हाला रेकी कायमस्वरूपी कशी राहील? रेकी ही युनिव्हर्सनं दिलेली एक ऊर्जा आहे, ती ऊर्जा आम्ही तुम्हाला देत असतो, मग ती कायमस्वरूपी कशी राहील? त्याला कुठंतरी आम्हाला सुद्धा बंधनं आहेत पॅक करायची. कुठल्या क्रिस्टलला 6 महिने, कुणाला म्हणजे 2 वर्ष, कुणाला 3 वर्ष, कुणाला कुठेपर्यंत. फक्त सेलेनाईट प्लेटच अशी आहे की त्याला रेकीचा ओरा आहे, पण त्याला ती फुटेल तेव्हा, सेलेनाईट असा आहे, तो फुटेल तेव्हा त्याला नवीन घ्या, नाहीतर त्याला रेकीची गरज नाही, कारण तोच रेखीचा राजा आहे, तोच क्रिस्टलचा राजा आहे, तर त्याला आपण अजून काय रेकी देणार, तर फक्त तेवढंच आहे, बाकी सगळं नाही. तर तुम्ही या प्रकारे आपले आपले क्रिस्टल क्लीन करा आणि बॉटल प्रत्येक प्रत्येक वास्तुदोषापासून क्रिस्टल सगळं जग बदलू शकतो. कशावर नाही रामबाण, सगळ्यावर आहे क्रिस्टल. तुम्ही आजारी असाल, तुम्हाला मानसिक त्रास असेल, तुम्हाला प्रेमाचं काही असेल, काहीही असो, वास्तुदोष असतील तरीसुद्धा क्रिस्टल अतिशय उपयोगी आहेत. त्यामुळं क्रिस्टलवर विश्वास ठेवा, क्रिस्टलवर प्रेम करा आणि क्रिस्टलला क्लीन करा. ब्लॅक ओरापासनं आपला आपला सुटका करा. त्याचबरोबर आत्तापर्यंत ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांना आज मी खास टीप देत आहे, ज्यांना निगेटिव्ह ओरा जास्त प्रमाणात येतो, जास्त प्रमाणात ते आजारी पडतात, जास्त प्रमाणात त्यांच्याकडनं क्रिस्टल तुटत आहेत, फुटत आहेत, या सगळ्यासाठी काय करायचं आहे, एकच गोष्ट फक्त करायची. घराच्या बाहेर निघताना आपले ब्रेसलेट आपल्या हातात घालायचे आहेत आणि आपल्या ब्रेसलेटला आपणच कमांड द्यायची आहे की तू आता मला तुझ्या एनर्जीमध्ये लॉक कर. आणि लॉक करायची क्रिस्टलची सिस्टीम काय आहे हे ना कुणी तुम्हाला सांगणार आहे ना दाखवणार आहे, तरीसुद्धा आज मी तुम्हाला हे सांगत आहे, कारण माझा जीव तुटतो छोटीशी आशाच्या प्रत्येक व्यक्तींसाठी. तुमचं किती प्रेम आहे हे मला माहीत आहे, पण तरीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा. आज पहिल्यांदा मी सांगतेय तुम्हाला सुद्धा की क्रिस्टलला आपल्या हातामध्ये घातल्यावर, तो तुमचा झाल्यावर, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडत असाल, भले तुम्ही घरातल्या घरात असाल, आंघोळ झाल्यावर आपले क्रिस्टल आपण घातल्यावर आपले दोन्ही हात यामध्ये असे क्रॉस करायचे आणि क्रिस्टलला तुम्हाला जी भाषा येते त्या भाषेमध्ये सांगायचं की मी तुझ्या एनर्जीमध्ये, मी तुझ्या ओरामध्ये लॉक कर मला, तुझ्या ओऱ्यामध्ये लॉक कर मला, तुझ्या एनर्जीमध्ये लॉक कर मला. की तासासाठी असो, 2 तासासाठी असो, 3 तासासाठी असो, दिवसासाठी असो, टायमिंग द्या, तुझ्या ओऱ्यामध्ये मला पॅक कर म्हणून. हा असे दोन्ही हात हे करायचे आणि ज्यावेळी तुमची टायमिंग संपेल त्यावेळी पुन्हा एकदा असेच हात करून ओपन the lock म्हणायचं, ओपन अनब्लॉक अनलॉक म्हणायचं, जे काही तुम्हाला म्हणता येईल त्या भाषेमध्ये तुम्ही म्हणू शकता. मी स्वतःसाठी हे रोज करत असते, माझा ओरा क्लीन राहावा म्हणून. का तुम्ही कंटाळत नाही माझे 20 मिनिटांचे व्हिडिओ बघायला? त्याला कारणच हे असतं की हे जे सगळे सभोवती माझे आहेत ते मला एनर्जी देत असतात, ते तुम्हाला पण एनर्जी देत असतात. त्यामुळं तुम्ही माझ्यापाशी टिकून बसता की 2 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ बघायला सुद्धा माणूस पुढं मागं करतं, तिथं तुम्ही माझे 10-15 मिनिटाचे सुद्धा व्हिडिओ टक लावून बघू शकता.
हे त्याचं कारण आहे एनर्जीचं, कारण माझी एनर्जी लॉक असती किंवा हे सारे क्रिस्टल माझ्या अवतीभोवती दिवस रात्र मला एनर्जी देत असतात आणि मी रात्री झोपताना सारे क्रिस्टल माझी ह्याच्यामध्ये ठेवत असते किंवा ज्याच्यावरनं ज्या क्रिस्टलनं तुम्हाला मी रेकी देत असते ते सुद्धा पेन्सिल सगळ्या माझ्या ह्याच्यामध्ये असतात. तर चला, गप्पा ताईच्या थांबणार नाही. ज्ञान हा न संपणारं भांडार आहे, किती द्यावं तितकं कमी आहे. तरी सुद्धा ज्यांनी आवडीनं शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल त्यांचे खूप खूप धन्यवाद. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा भरपूर भरपूर. चला, टाटा, बाय बाय.